नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी काजवा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मध्यरात्री अचानक रीनाला जाग आली. खालच्या मजल्यावर एका खोलीत ती झोपली होती आणि पलीकडच्या खोलीत मंदार आणि अविनाश मद्यधुंद अवस्थेत घोरत होते. रीनाला आठवलं की या सगळ्या प्रकरणात तिच्या पोटात एक घासही तिने ढकलला नव्हता. सकाळपासून तो प्रवास आणि इथे आल्यापासून रितूच्या बाबतीत घडणारे ते चमत्कारिक प्रसंग. रात्री पानं वाढून ती जेवायला बसणार तेवढ्यात रितूची किंकाळी ऐकू आली होती. आता भुकेनं तिचं डोकं सडकून दुखायला लागलं होतं. मग ती उठली आणि स्वयंपाकघराच्या दिशेनं निघाली. स्वयंपाकघरातला दिवा सुरूच होता. तिला हायसं वाटलं. ती चहा करत असताना तिला जे दिसलं ते आठवून तिचं डोकं अजूनच ठणकायला लागलं. भाकरीची एखादी कोर खाऊन घ्यावी म्हणून तिने भाकरीच्या टोपलीत मौसूद कापडात बांधलेल्या भाकऱ्या शोधल्या, पण टोपली चक्क रिकामी होती.
वीस पंचवीस भाकऱ्या संपल्या? पण कोणी संपवल्या?
तिने पानं वाढली तेव्हा रितूची किंकाळी ऐकू आली होती. त्यानंतर कुणीच जेवलं नव्हतं. मग भाकऱ्या संपवल्या कोणी आणि कधी? शंका येऊन तिने चिकनचं पातेलही उघडून पाहिलं तर अपेक्षेप्रमाणे तेही रिकामं होतं. एरवी ती पळूनच गेली असती, पण मायग्रेनच्या दुखण्याने डोकं इतकं उठलं होतं की काहीतरी पोटात ढकलल्याशिवाय शांतच होणार नव्हतं. तुमचा स्टॉक किचनमध्ये ठेवलाय, हे वाक्य रीनाला आठवलं आणि ती मसाला दुधाचं पातेलं शोधू लागली. इथेच असायला हवं होतं, परंतु किचनमध्ये ते पातेलं नव्हतं. अंगणात कसला तरी आवाज झाला तेव्हा रीना अंगणात धावली तर तिला चंद्राच्या स्वच्छ प्रकाशात मसाला दुधाचं पातेलं दिसलं. त्यावर एक पेला होता. तो काठोकाठ भरून ती घटाघटा प्यायली आणि तिथेच बसली. दहा मिनिटानंतर डोकेदुखी कमी झाली. तसं ती तिथून उठली तर काय आश्चर्य, शेजारीच एका ट्रेमध्ये सहा रिकामे पेले पडून होते.
हे, हे पेले इथे कसे आले? कोणी ठेवले? म्हणजे ते सहा जण इथे आहेत की काय? परमेश्वरा, कुठल्या संकटात टाकलंस मला? वाचव मला.
देवाचा धावा करते ना करते तेवढ्यात कुणीतरी वाड्याच्या मागच्या भागात धावत गेल्याचा आवाज झाला. एक नव्हे तर पाच सहा लोक धावत गेल्यासारखा आवाज होता.
यावेळी तिच्या व्यतिरिक्त या वाड्यात कोणीच जागं नव्हतं. मग धावत गेलं तरी कोण? इथे आल्यापासून जे काही घडत होतं त्यानंतर एकटीने वाड्यामागे जायची तिची हिंमत होत नव्हती. ती धापा टाकत मंदार झोपला होता त्या खोलीजवळ आली.
मंदार, मंदार, बाहेर ये पटकन. इथे कोणीतरी आहे रे. मला खूप भीती वाटते. मंदार,
रीना, काय ग, इतकी का घाबरली आहेस? आणि मगाशी रितू का किंचाळली होती? यार मला आज ना जास्तच झाली आहे वाटतं, काही समजलंच नाही मला तर. तू एवढ्या रात्री बाहेर काय करतेस एकटीच? झोप येत नाहीये का तुला? रीना, रीना माझ्याकडे बघ, कोण आहे तिथे? अगं कोणाला शोधतेस?
मंदार, हा वाडा खूप विचित्र आहे. आपण आल्यापासून मी अनुभवते. इथल्या सगळ्या जागा भारल्यासारख्या वाटतात. मल्हारची बायको गरोदर होती ना, काही वेळापूर्वी तिचा गर्भच गायब झाला. अरे
काय?
हो, अरे मला तर काहीच सुचत नाहीये. मल्हार पण खूप घाबरला होता. रितूलाही जबरदस्त धक्का बसलाय. खूप मुश्किलने मी त्यांना म्हटलं आराम करा, आता सकाळी पाहू काय ते. इथे खाली पण खूप काही घडतंय मंदार. घरातलं सगळं अन्न आपोआप संपलं. अंगणात मसाला दूध प्यायलेले सहा रिकामे पेले सापडले.
अगं पण दूध फक्त तुमच्या दोघींपुरतंच होतं.
एक्झॅक्टली. ते सहा पेले कोणाचे आहेत मग? इथे कोणीतरी आहे मंदार. आपल्या व्यतिरिक्त इथे सहा लोक आहेत. तुला आठवतंय मल्हारने जेवताना सहा लहान मुलांची गोष्ट सांगितली होती? खरी आहे मंदार, त्या सहा लहान मुलांची आत्मा अजूनही भटकतीये. मला खूप भीती वाटते. प्लीज इथून चल, आत्ताच्या आत्ता आपण निघूया. इथे एक क्षणही मी थांबू शकत नाही आता मंदार, प्लीज.
तू तू शांत हो आधी रीना. हे बघ, माझ्या लक्षात आलंय सगळं, चल माझ्याबरोबर.
मंदार रीनाला घेऊन जिन्यावरून थेट मल्हार रितूच्या खोलीकडे निघाला आणि त्वेषाने त्याने दारावर लाथ मारली. दार एका फटक्यात उघडलं आणि मल्हार लगबगीनं बाहेर आला. डोकं फिरलंय का तुझं मंदार? अरे हा काय प्रकार आहे? इथे आधीच रात्रभर डोळा लागला नाहीये टेन्शनने, आणि तुला काय धाड भरली आता यावेळी?
तुझी नाटकं बंद कर आधी मल्हार रावत. तुला काय वाटलं माझ्या लक्षात येणार नाही तुझं कारस्थान? अरे तुला जुनी सवय आहे लोकांना घाबरवायची. कॉलेजमध्ये तू, मी आणि आव्याने मिळून हॉस्टेलमधल्या सगळ्या पोरांना घाबरवलंय. कॉलेजच्या एका प्राध्यापकाला एकदा भीतीने अटॅक आला होता, आठवतंय ना? प्रॅक्टिकलच्या तासाला लेथ मशीनजवळ लपून एका मुलाला घाबरवलं तर तो रात्री तापाने फणफणला होता. आणि आताही तू तेच करतोयस. आल्या आल्या ती वाड्याची स्टोरी काय, रितू प्रेग्नंट असल्याचं सोंग काय, मग अचानक तिचं मूल गायब होतं काय, सगळ्या ट्रिक्स आहेत तुझ्या. आणि आश्चर्य म्हणजे तुझी बायको यात सामील झाली. अरे नीच माणसा, तुला लाज वाटली नाही का रे आपल्याच मित्रांवर ही ट्रिक वापरताना?
आणि तुला काय वाटलं, आम्ही तिघं घाबरून जाऊ? आमचाही एखादा व्हिडिओ बनवून टाकला असतास चॅनलवर व्ह्यूज वाढवायला. तुझा काही भरोसा नाही.
किती वर्षांपासून आपण ओळखतो रे एकमेकांना? हा, मी माझ्याच जवळच्या मित्रांना घाबरवेन आणि तेही इतक्या खालच्या थरावर जाऊन, आणि तेही व्ह्यूज वाढवायला. आमचं बाळ गायब होणं हेही नाटक होतं आमचं. अरे रितूची अवस्था बघ जरा, ती अजूनही त्याच शॉकमध्ये आहे. शब्दाला शब्द वाढायला लागला तेव्हाच रीनाने खाली जाऊन अविनाशला उठवलं होतं.
तुम्ही दोघे थांबा जरा. इथे काय घडतंय हे आपल्यापैकी कुणालाही माहिती नाही. खरं तर अशा परिस्थितीत एकमेकांच्या उरावर बसून काहीच हाती लागणार नाही. सगळ्यांनी आपापल्या खोलीत जा. पहाट व्हायला आता काहीच तास उरलेत. पहाट झाल्या झाल्या हा वाडा सोडू. मल्हार, रितू, तुम्ही दोघं माझ्या गाडीत या. आपण आधी शहरातल्या मोठ्या गायनाकडे जाऊ. सगळे मेडिकल रिपोर्ट्स काढून ठेव तिचे. रीना, याला घेऊन आधी खाली जा. मला अजून नाटकं नको आहेत तुमची. आता कुणीही खोलीबाहेर पडणार नाहीये, कळलं?
अविनाशने जशी तंबी दिली तशी मंदारची स्वारी तरातरा जिन्यावरून खाली गेली. रीना त्याच्या मागे निघाली. चालता चालता तिचं लक्ष त्या अलमारी असलेल्या खोलीत गेलं. तिने पाहिलं तर चक्क अलमारीचं दार उघडं होतं. पण पण याला तर कुलूप होतं ना भलं मोठं, मग आता हे दार कोणी उघडलं? विचार करत करत रीना अलमारीजवळ आली. अलमारीच्या आतून कोणीतरी मूठभर राख तिच्या अंगावर फेकली आणि दार खाडकन बंद झालं. ती मूठ तिला अजूनही आठवत होती. कुणाचा होता तो हात? आणि अलमारीतून अचानक कसा आला? अंगावर फेकलेल्या राखेची आठवण होऊन रीनाने लगबगीनं आपले कपडे झटकले आणि आता ती पळत पळत खालच्या खोलीकडे निघाली. मंदारचा नुकताच डोळा लागला असावा म्हणून रीनाने त्याला उठवले नाही. देवाचं नाव घेऊन बऱ्याच वेळाने झोपी केली. आता पहाटेची किरणं डोळ्यांवर पडली तशी रीनाने डोळे उघडले. शेजारी पाहिलं तर मंदार नव्हता.
आता हा कुठे गेला एवढ्या सकाळी?
बेड शेजारच्या एका अटॅच टेबलवर रीनाचा फोन होता. तो घेण्यासाठी तिने हात लांब केला तर पोटात भयंकर कळ आली.
आई ग!
कुणीतरी आतून लाथ मारल्यासारखी. वेदना असह्य होऊन टेबलचा आधार घेऊन उठून बसली. उठताना आपले गोल गरगरीत पोट बघून तिचे हातपाय थंड पडले. कानाला बधीरपणा आला. पायांची बोटं सुन्न पडली. मंदार मॉर्निंग वॉकहून परत आला. रीनाला या अवस्थेत पाहून त्याला जबरदस्त धक्का बसला.
रीना, अगं अगं हे हे काय झालं?
रा- रात्री सगळं ठीक होतं ना? मग सकाळी अचानक तू तू प्रेग्नंट कशी राहिलीस? आणि त्याहून अशक्य म्हणजे एका रात्रीत गर्भ इतका कसा वाढला?
रीना अर्थात काहीच बोलू शकली नाही. ती कोणतीच कारणमीमांसा करण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती केवळ हमसून हमसून रडत राहिली. क्षणाचाही विलंब न लावता मंदार आता रितू मल्हारच्या खोलीकडे निघाला. त्या दोघांना विनवण्या करून रीनापर्यंत घेऊन आला. रीनाला पाहून मल्हार अवाक झाला. रितू तर वेडी पिशीच झाली. मल्हारला ओढत म्हणाली.
आपलं बाळ रीनाने चोरलं मल्हार. बघ ना, अरे सांग तिला ते परत द्यायला. हे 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 माझं बाळ आहे रीना, तू हिरलंयस का ते? अगं बोल ना चांडाने, कसं चोरलंस माझं बाळ? मल्हार, आपलं बाळ घेतलंय हिने, सांग तिला परत द्यायला प्लीज. मंदार भाऊजी तिला सांगा ना.
मल्हारने रितूला कसंबसं आवरलं आणि खोलीबाहेर आणलं. हा विचित्र प्रसंग पाहून अविनाशचीही बुद्धी कुंठित झाली होती. तो म्हणाला.
आता गायनॅककडे कुणाला न्यायचं, रितूला की रीनाला? शिवाय रितूचा गर्भ एका रात्रीत रीनाकडे कसा आला याचं स्पष्टीकरण कसं द्यायचं? आपल्याकडे तरी आहे का याचं उत्तर?
मल्हार मंदारकडे येत म्हणाला, बघ, अजूनही तुला वाटतं का की हे सगळं मी घडवून आणतोय, तेही तुम्हाला घाबरवायला? रीनाची ही अवस्था हेही नाटक आहे तिचं. आता बोल ना.
माफ कर यार, पण काल आल्यापासून इतकं काय काय घडतंय ना की खरं काय खोटं काय काहीच समजत नाहीये. मी रीनाला अशा केविलवाण्या अवस्थेत नाही पाहू शकत. प्लीज प्लीज काहीतरी कर मल्हार, प्लीज काहीतरी कर.
मला तरी यावर आता एकच उपाय दिसतोय. पूर्व मामा, माझ्या सर्वात थोरल्या मामाला आपण इथे बोलावून घेऊ. त्याला या वाड्याचं भूत आणि वर्तमान दोन्ही माहिती आहे. शिवाय त्याचा या विषयातला व्यासंगही दांडगा आहे. आमच्या पणजोबांची भूतपिशाच्यावरची सगळी हस्तलिखितं, ग्रंथसंपदा हा त्याचा संशोधनाचा विषय आहे. तोच योग्य माणूस आहे. आता तोच या गोष्टींचा सुगावा लावू शकतो. मी आलीच त्याला फोन करू.
आज मल्हारने रितूला अडवलं नाही. त्याचे बुद्धिप्रामाण्य, त्याचे तर्कशास्त्र यातली नैतिक ताकदच संपली होती. या क्षणी तो या तिघां इतकाच हतबल होता. काही वेळातच रितू निरोप घेऊन आली.
मामा कोलकात्याला गेलाय साधना करायला. मी काही सांगण्याआधीच म्हणाला, काळजी करू नको, इथली कामं आटोपून सकाळी निघतोच आहे. परवा सकाळी वाड्यात भेटू. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावीच लागेल.
ठीक आहे मग, अजून एक दिवस ढकलू कसा बसा. तोपर्यंत तुम्ही दोघांनी आपापल्या बायकांची काळजी घ्या. मी बाहेर जाऊन जेवणाची व्यवस्था होते का ते पाहतो.
अविनाश भाऊजी, तुम्ही बाहेर जाऊ नका, मी करते काहीतरी. खरं तर आमच्याकडे रमाबाई येतात स्वयंपाकाला, पण म्हटलं तुम्ही सगळे याल, दोन दिवस राहाल, उगाच परक्या माणसाशी लुडबुडू नको म्हणून त्यांना सुट्टी दिली आहे. मी पाहते स्वयंपाकाचं, तुम्ही तिघे जरा निवांत बसा. कालपासून तुमच्या जीवाला घोर लागलाय नुसता. अविनाश भाऊजी, मदत करायचीच असेल तर फक्त त्या समोरच्या विहिरीतून एक कळशी भरून आणून द्या.
हो. अविनाश पडत्या फळाची आज्ञा घेऊन विहिरीच्या कठड्यापाशी पोहोचला. रहाटावरून दोरी सरकन खोल विहिरीत गेली. कळशी भरलेली जाणवलं तसं अविनाशने दोरी ओढायला सुरुवात केली. दहा सेकंद, वीस सेकंद, तीस सेकंद झाले तरी कळशी वर येईना. विहिरीजवळ पुरुषभर उंचीचे दोरीचे वेटोळे तयार झाले. उंच धिप्पाड अविनाशला आता घाम फुटायला लागला. एवढा वेळ होऊनही कळशी वर का येत नाही म्हणून त्याने विहिरीत वाकून पाहिलं तर भयंकर काहीतरी दिसलं. सहा पांढऱ्या रंगाचे विचित्र आकाराचे लहान लहान प्राणी या दोरीला लोंबकळून झोके घेत होते आणि आळीपाळीने त्या कळशीवर बसत होते. भीतीने अविनाशच्या हातून दोर सुटला तशी कळशी विहिरीच्या तळाशी जाऊन आपटल्याचा आवाज झाला. अविनाश घाईघाईने घरात आला आणि रितूला म्हणाला,
वहिनी, काय झालं विचारू नका. ऐका माझं, मी बाहेरून जेवणाची व्यवस्था होते का ते पाहतो. मला चल जरा सोबत.
ते दोघे निघाले आणि रितूने खिडकीतून विहिरीकडे पाहिलं तर पाण्याने भरलेली कळशी विहिरीच्या कठड्यावरच ठेवली होती. आज तालुक्याचा आठवडी बाजार होता. मल्हार ड्राईव्ह करत अविनाश सोबत तिकडेच निघाला. काहीतरी विषय काढावा म्हणून अविनाश म्हणाला,
अरे मला ते कथेचं पुढे काय झालं मग? शर्वरी आणि श्रीकांतचं पुढे काय? मस्त लिहिलीस, पण सतत पुढे काय होईल ही उत्सुकता लागून राहते. खरंच भारी सुचले. श्रीकांत देशमुख घराण्याचा एकमेव वारसदार. त्याच्या तिसाव्या वाढदिवसापर्यंत राजवाड्यात राहायला आला नाही तर वाडा सरकार जप्त करेल म्हणून नाईलाजाने तो आणि त्याची पत्नी शर्वरी सैरेंद्री विलावरती राहायला आले. तिथे आल्यापासून शर्वरीला विचित्र भास व्हायला लागले. मग एक दिवस घराण्याचा पुढचा वारस जन्माला येणार ही बातमी राज्यात पसरली. राज्यात पंक्ती उठल्या. त्यात शर्वरीला अन्नातून विषबाधा झाली आणि वंश गर्भातच खुंटला. शर्वरीला हे सहन झालं नाही. तिने राज्यातल्या तांत्रिकाला बोलवून देवीला प्रसन्न करण्यासाठी सहा लहान मुलांचा बळी दिला. तिचा मेलेला वंशज पुनरुज्जीवित करून आपल्या बहिणीच्या पोटी रुजवलं. या प्लॉटला तर लोकांनी तोंडात बोटं घातली होती यार.
पण पुढे काही लिहिलं नाहीस का? नाही म्हणजे खूप दिवस झाले आता, लोकही ओरडतायत पुढचा भाग कधी म्हणून.
खरं तर दोन गोष्टी सुचल्यात. म्हणजे श्रीकांतच्या पूर्वजांनी हे घडवून आणलंय असं पुढे जाता येईल, नाहीतर शर्वरीला संपत्तीचा हव्यास म्हणून ती पापाचं धनी ठरेल असं, किंवा राजघराण्याचा एखादा शाप असं काहीतरी करून प्लॉट ट्विस्ट करता येतो का हा विचार करतोय. सगळ्या आज्ञा फॉलो कराव्या लागतात रे, वाटतं तेवढं सोपं नसतं. लोकांना काय अक्कल असते रे. अविनाशची विचारचक्र गरगर फिरायला लागली.
आज्ञा? कुणाची आज्ञा? काय बोलतोय मल्हार? एक मिनिट. कथेत शर्वरीचा गर्भ खुंटला, इथे रितूचा गर्भ गायब झाला. शर्वरीने आपल्या बहिणीच्या पोटी रुजवला आणि इथे तो रितूकडून रीनाकडे आला. मग आता याचा शेवट काय? मल्हारच्या कथेसारखा हा प्लॉट आता काय ट्विस्ट घेईल?
मल्हारने गाडी थांबवली आणि अविनाशचे विचारचक्र तुटले. बाजारातून एक दोन भाज्या आणि फळं घेऊन दोघे वाड्याच्या दिशेनं निघाले. वाटेत गरमागरम शेवबुंदी पार्सल घेऊन जाऊ असा विचार मल्हारने मांडल्या मांडल्या अविनाशने त्वेषाने तो विचार नाकारला. त्याला व्हिलाचा भाग तीन आठवला, ज्यात शेवबुंदीच्या प्रसादातूनच शर्वरीला विषबाधा झाली होती. परत येताच रितूने अवघ्या अर्ध्या तासात स्वयंपाक तयार केला आणि सगळ्यांनी नाईलाजाने का होईना पण चार घास पोटात ढकलले. जेवणं आटोपल्यावर रीनाला अचानक ओकाऱ्या सुरू झाल्या. आधीच ती अवघडलेली आणि आता शरीरातून पाणी निघून गेल्याने अशक्त झाली होती. हिला आता डॉक्टरकडे न्यायला हवं हा विचार मंदारने मांडला. तेवढ्यात रीना जोरजोरात विवळायला लागली. तिला आता प्रसूती वेदना देखील सुरू झाल्या होत्या. आता हा युद्धाचा प्रसंग उभा राहिला. या अवस्थेत कोणत्या हॉस्पिटलमध्ये न्यावं? पेशंटची हिस्ट्री काय दाखवणार? एकही सोनोग्राफी रिपोर्ट नाही आणि जे घडलं होतं त्यावर जगातला कोणता डॉक्टर विश्वास ठेवणार होता? रितूने धावत जाऊन मल्हारच्या कानात काहीतरी सांगितलं. तो रमाबाईंच्या घराकडे निघाला. अवघ्या सातच मिनिटात तो रमाबाईंच्या अंगणात पोहोचला. रमाबाई अंगणात सडा टाकत होत्या. मल्हारचा घाबरलेला चेहरा पाहून पदर खोचत जवळ आल्या.
साहेब, झाल्या का बाईसाहेबच निकळा चालू? मला भीती होतीच बघा, लयच भार झाला होता बघा पोटाला. तुम्ही थांबा, मी आत्याबाईला घेऊन येते घटकाभरात.
रमाबाईंची आत्या म्हणजे गावातली जाणकार सुईण होती. आजही बाई अडली की तिला बोलावलं जायचं. गाडीत रमाबाईंनी प्रश्न विचारून हैराण केलं होतं. पण खरं तर बाळंतपण रितूचं नाही तर रीनाचं करायचं आहे हे वाक्य मल्हारच्या तोंडून फुटलंच नाही. वाड्याच्या परिसरात गाडी शिरली आणि फाटकाजवळच रितूला पाहून रमाबाईंना धक्काच बसला. ती लगबगीनं आत्याबाईंचा हात धरत म्हणाली,
नंतर सांगते सविस्तर आत्या, आता हिला सोडवा आधी.
आता रीनाच्या खोलीत रमाबाई, आत्याबाई आणि रितू उभ्या होत्या. आत्याबाईंच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं, पण समयसूचकता दाखवत त्यांनी सगळी सूत्र हातात घेतली.
रमाबाई गरम पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. पंधरा मिनिटांनी रीनाच्या प्रचंड किंकाळीसह एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आला. आवाज इतका विचित्र होता की जणू प्राण्याचाच असावा. आत्याबाई डोक्यावरचा पदर सावरत मल्हारकडे आल्या.
पोराचा बाप कोण आहे?
मंदार नाईलाजाने पुढे आला.
साहेब, पोराचा तोंड बघायला जाऊ नका. लयच वांगा आहे लेकरू, माणसाचं नाहीच जणू, जनावर निसतं.
आत रीनाला अजूनही कळा येतच होत्या. आता आत्याबाई पुन्हा खोलीत धावल्या. त्यानंतर तासभर रीनाचं रडणं, विव्हळणं, किंचाळणं सुरूच होतं. काही काही वेळाने प्राण्यांसारखे विचित्र आवाज बाहेर येत राहिले. मंदार आणि अविनाश अस्वस्थपणे खोलीबाहेरच येरझाऱ्या घालत होते. मल्हार डोक्याला हात लावून बसला होता. त्याचं पूर्ण लक्ष रीनाच्या खोलीत दाराआड उभ्या असणाऱ्या रितूवर होतं. ती दर थोड्या वेळाने दाराआडून खुणावत होती. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सुमारे तासाभरानंतर आत्याबाई धापा टाकत बाहेर आल्या आणि त्यामागून रमाबाई मंदारकडे येत म्हणाल्या.
साहेब, ऐका माझं म्हातारीचं, ही पोरं नाहीतच जणू, जनावर आहेत. सैतानाची अवलाद. चाळीस वर्षापासनं बाया जमल्या पण असलं इपरीत कधी नाही पाहिलं. माझं ऐका, या सहा पोरांना टाका मारून आणि पुरा कुठं बी, नाहीतर ही पोरं तुम्हा सगळ्यासनी गिळून टाकतील बघा.
आत्याबाई बिदागी न घेताच निघून गेल्या. त्यांच्या मागोमाग पदराने कपाळाचा घाम टिपत रमाबाईही वाड्याबाहेर पडल्या. आता मल्हार, मंदार आणि अविनाश खोलीजवळ गेले. रितूने दार उघडलं. पलंगावर शुद्ध हरपलेली रीना आणि जमिनीवर सहा कापडात गुंडाळलेली प्राण्यांसारखी दिसणारी सहा बाळं होती.